आशिया खंडातील सगळ्यात मोठं उद्यान म्हणजे सेंटर पार्क. या ठिकाणी हे मॉर्निंग वॉकचं अतिशय सुंदर असं दृश्य तुम्ही पाहताय. आज आम्ही ह्या ठिकाणी आलोत. हे सेंटर पार्क आहे आणि या ठिकाणी लहान मुलांसाठी खेळण्यासाठी खूप सुंदर असं हे उद्यान सजलेलं आहे. हे आपण पाहू शकता, छान अशी झाडं या ठिकाणी आहेत. मुंबईसारख्या ठिकाणी अतिशय रम्य असं वातावरण ह्या ठिकाणी तुम्हाला दिसतं. हे पहा, मुलांना खेळण्यासाठी अतिशय सुंदर असे हे सगळी खेळणी ह्या ठिकाणी लावली आहेत. हे पहा, तिकडे सूर्योदय होतोय. ही सकाळची वेळ आहे. या सकाळच्या वेळेमध्ये आपण पाहताय की हे एवढं छान असं गजबजलेलं आणि ह्या ठिकाणी चिमण्यांची देखील आवाज येत आहेत. असे सुंदर असं सेंटर पार्क Navi Mumbai Kharghar या ठिकाणी आहे. अरे हाँ, ये हमारा छोटा चिंगरू है, यहाँ पे झूला खेल रहा है. इसको मिट्टी बहुत ज़्यादा पसंद है. अभी ये मिट्टी में खेलने के लिए तैयार हो गया है. देखिए, तर हे असे हे छानसं उद्यान आहे आणि ह्या ठिकाणी आता ही सकाळची वेळ आहे. सकाळचे 7:39 झाले आहेत आणि ह्या सकाळच्या वेळेमध्ये हे आपण पाहू शकता, या ठिकाणी बांबूची अशी झाडं आहेत. कदाचित तुम्हाला आवाज ऐकायला येत असतील या ठिकाणी पक्ष्यांचे, कावळ्यांचे, पक्ष्यांचे हे आवाज आहेत. मोबाईल दाखव. हे पहा, या ठिकाणी मस्त पक्षी उडतायत आणि हे सकाळची वेळ आहे.
दिदा मी इथंच खेळणार, कुठं चालला? कुठलं? थांब, बॅग पण थांब. हे चप्पल घाल.
आपण ह्या सुंदर अशा वातावरणामध्ये
जाऊ चला. हो, चप्पल तर घाल.
अशी छानशी सकाळची गीतं लावण्याचा आपला हा प्रयत्न आहे.
आज ह्या आशिया खंडातील सगळ्यात मोठं असं हे उद्यान आणि ह्या उद्यानामध्ये आपण पाहू शकताय की सकाळच्या वेळेमध्ये एकदम शांतता जरी असेल तरी हे उद्यानाची एक बाजू आहे आणि दुसऱ्या बाजूवरती बरेचसे या ठिकाणचे रहिवासी हे मॉर्निंग वॉकसाठी या ठिकाणी आलेले आहेत आणि त्यांना त्या साईडचं जे उद्यान आहे त्या साईडला ते सगळे मॉर्निंग वॉकची एक छान गर्दी त्या ठिकाणी दिसून येते. आपला प्रयत्न चालला आहे या ठिकाणी सुंदर असं सकाळचं गीत आपण लावण्याचा पण प्रयत्न करतोय.
Songs, action, and lots of drama. Watch Tiger 3 only on Prime Video.
Found a better quote for home painting? We promise to match it. Book your free painting consultation today.
आई बाबांसाठी सर्वोत्कृष्ट भेट सारेगामा कारवा.
ह्या मुंबईच्या अशा सुंदर बिल्डिंग्स आहेत. सकाळचे 7:42 झाले आहेत आणि आपण या 7:42 ह्या सकाळच्या पहाटेच्या वेळी देखील हे अतिशय सुंदर गीत आपल्या N4 न्यूजच्या वतीनं आपण हे करतोय. हे आहे सेंट्रल पार्क, आशिया खंडातील सगळ्यात मोठं उद्यान म्हणून याला ओळख आहे आणि आपण पाहू शकता या सेंट्रल पार्क्समध्ये अतिशय सुंदर असे ह्या ठिकाणी गार्डन आहेत आणि आज आम्हाला हा मोह आवरला नाही या ठिकाणचं हे सगळं वातावरण तुम्हाला दाखवण्यासाठी आणि तुम्हाला या ठिकाणी ह्या सगळ्या वातावरण पाहत असताना याच्यामध्ये तुम्हाला एक भक्तिगीताचा आस्वाद देखील घेता यावा या उद्देशानं हे आजचं सकाळची लाईव्ह आम्ही या ठिकाणावरून करत आहोत. हे लहान मुलांना खेळण्यासाठी अतिशय सुंदर या ठिकाणी झोके आहेत. आपण पाहू शकताय की लहान मुलं या ठिकाणी खूप एन्जॉय करतात. मुंबईसारख्या ठिकाणी मुलांना खेळायला उद्यानं नसतात आणि हे जे उद्यान उभारलं हे या ठिकाणी खूप लांबून मुलं खेळायला येतात आणि सकाळची वेळ असल्यामुळे मुलांच्या शाळांचा वेळ असतो आणि ह्या शाळेच्या वेळेमध्ये मुलं या ठिकाणी येऊ शकत नाहीत. त्यामुळे आपण पाहू शकता की अतिशय मोठं, अतिशय भव्य असं हे उद्यान आहे. हे बघा, हा हा आमचा हा चिंगरू हा याच्यावरती एन्जॉय करतोय. आपण या ठिकाणी आजचं हे लाईव्ह आपण या ठिकाणी थांबवतोय आणि अवघ्या 5 मिनिटानंतर पुन्हा आपण या लाईव्हला सुरुवात करूया.